नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी 5 मोठे निर्णय. तिसरा निर्णय शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. प्रधानमंत्री कुसुम योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौरपंप आणि सोलर प्लांट बसविण्यात अनुदान दिले जाते, जेणेकरून ते त्यांच्या ऊर्जेची गरज भागवू शकतील आणि अतिरिक्त वीज विकून उत्पन्न देखील मिळवू शकतील. ही योजना शेतीवरील खर्च कमी करण्यासाठी आणि उत्पन्न वाढवण्यासाठी आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी उपयुक्त आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. रब्बी ज्वारी पाणी व्यवस्थापन आंतरमशागत 1 ते 2 वेळा निंदणी किंवा 2 ते 3 वेळा कोळपणी करावी. संतुलित पाणी व्यवस्थापनाने ज्वारीच्या उत्पादन क्षमतेत वाढ होईल आणि दर्जेदार पीक मिळेल, असं या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून सांगण्यात आलं आहे. तर रब्बी ज्वारी पाणी व्यवस्थापन, पाण्याची सोय नसल्यास उताराला आडवी पेरणी करावी. पाण्याची सोय असल्यास पीक गर्भावस्थेत 28 ते 30 दिवस, पोटरीत 50 ते 55 दिवस, फुलोरा 70 ते 75 दिवस, दाणे भरण्याची वेळी 90 ते 95 दिवस असताना 1 ते 3 वेळा पाणी, आंतरमशागत 1 ते 2 वेळा निंदणी किंवा 2 ते 3 कोळपणी करावी, असं या ठिकाणी महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्याकडून हे पोस्टर जारी करण्यात आलेलं आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर पीक विमा रब्बी हंगाम रब्बी ज्वारी अर्ज करण्याची अंतिम तारीख 30 नोव्हेंबर 2024 आहे. गहू हरभरा अर्ज करण्याची अंतिम तारीख 15 डिसेंबर 2024 आहे. तर पीक विमा भरण्यासाठी तात्काळ अर्ज करा. आता अर्ज कोठे करावा? pmfby.government.in, राष्ट्रीय बँक सामूहिक सेवा सुविधा केंद्र म्हणजे CSC, जिल्हा मध्यवर्ती बँक, व्यापारी बँक, कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन. पीक विमा गहू हरभरा रब्बी ज्वारी अंतिम मुदत आहे 30 नोव्हेंबर आणि गहू हरभरा याच्यासाठी 15 डिसेंबर 2024ची अंतिम मुदत आहे. पीक विमा भरण्यासाठी तात्काळ अर्ज करा, असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. सेंद्रिय शेती एक कृषी प्रणाली आहे, ज्यामध्ये रासायनिक खते आणि कीटकनाशकाऐवजी नैसर्गिक संसाधने, नैसर्गिक खत, शेणखत, हिरवळीचे खत आणि सेंद्रिय कीटकनाशके वापरली जातात. सेंद्रिय शेतीमुळे मातीची गुणवत्ता तर सुधारते, शिवाय पर्यावरण संरक्षण आणि निरोगी उत्पादनही मिळते, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता शेवटची 5 नंबरची अपडेट पाहूया. 5 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे.
तर शेतकऱ्यांना सक्षम बनवणे आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देणे. केंद्रीय मंत्रिमंडळाने नॅशनल मिशन ऑन नॅचरल फार्मिंगला NMNF 2481 कोटी बजेटला मंजुरी दिली आहे. या अभियानांतर्गत देशभरात 10,000 जैव इनपुट संसाधन केंद्र स्थापन केली जाणार आहेत. याशिवाय 2000 कृषी विज्ञान केंद्रामध्ये नैसर्गिक शेती मॉडेलचे प्रात्यक्षिक दाखवले जाईल. शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या नैसर्गिक उत्पादनासाठी साधे प्रमाणीकरण आणि विशेष ब्रँडिंग तसेच कृषी उत्पादनासाठी सुलभ विपणन संधी उपलब्ध करून देणे हे सरकारचे उद्दिष्ट असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या 5 महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.